Wave Beats Music.
सर्वप्रथम आपणा सर्वांना 1 जुलैच्या डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा. 1 जुलै हा डॉक्टर डे डॉक्टर बिधानचंद्र रॉय, वेस्ट बेंगॉलचे मुख्यमंत्री, यांचा हा जन्मदिवस पण आहे आणि मृत्युदिन पण आहे. त्यांना भारतरत्न अवॉर्ड मिळालेलं होतं. त्यांनी डॉक्टर्ससाठी आणि सामाजिक कार्य असं केलेलं असल्यामुळं त्यांच्या दिवशी आम्ही डॉक्टर्स डे हा साजरा करतो. इंडियन मेडिकल असोसिएशन ही राष्ट्रीय संस्था आहे आणि त्याचे हेडक्वार्टर दिल्ली येथे आहे. त्याचे स्टेट वाईज वेगवेगळे विभाग आहेत. महाराष्ट्र राज्य शाखेचे जवळपास 45,000 डॉक्टर सभासद आहेत आणि 216 शाखा आहेत. त्यातील एक Indian medical association branch Kolhapur आहे. कोल्हापूर मेडिकल असोसिएशन याची स्थापना 1924 साली झालेली आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशन 1928 साली स्थापन झालेली आहे. आता शतक महोत्सवाकडे वाटचाल करीत आहे आणि त्याची आमची तयारी चालू आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनमध्ये सर्व डॉक्टर सभासदांसाठी विविध त्यांच्या कल्याणासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यांचे वेगवेगळे विभाग आहेत. त्यामध्ये हॉस्पिटल बोर्ड ऑफ इंडिया आहे, सोशल सिक्युरिटी स्कीम आहे, AMS म्हणजे मेडिकल स्पेशालिटीचा विभाग आहे, PCPNDT ॲक्टचा वेगळा विभाग आहे. अशा प्रकारे सर्व संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या डॉक्टरांशी संबंधित समस्या किंवा त्यांच्या हिताच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्वस्वीपणे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वेगवेगळ्या विभागांकडून हाताळल्या जातात. आपण आपली वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते सुधारायचं आहे आम्हाला आणि जे उपलब्ध डॉक्टर आहेत त्यांचं जी बुद्धिमत्ता आणि जे कौशल्य आहे ते चांगल्या प्रकारे समाजाला त्याचा उपयोग होण्यासाठी आपण त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. तर इंडियन मेडिकल असोसिएशनने काही योजना राबवलेल्या आहेत डॉक्टरांच्या हितासाठी, सभासदांसाठी त्यांचा खूप उपयोग आहे. सोशल सिक्युरिटीसारखी स्कीम आहे. कित्येक वर्ष इथे बाल आरोग्य केंद्र चालू आहे. त्याच्यामध्ये लहान मुलांना मोफत पाहिले जाते, मोफत तपासले जाते, औषधं दिली जातात. त्या व्यतिरिक्त वृद्ध लोकांसाठी, वयस्कर लोकांसाठी जिरियाट्रिक OPD दर शुक्रवारी आम्ही सुरू केलेली आहे.
ॲज अ ब्रांचचे आमचे साधारण 850च्या वर सभासद आहेत आणि या सर्वांसाठी आम्ही दर महिन्याला रेग्युलर काही ॲक्टिव्हिटीज करतो. त्यामध्ये एक म्हणजे CMEs, म्हणजे अकॅडमिक लेक्चर्स असतात. ते चांगले चांगले गेस्ट स्पीकर, स्पेशालिस्ट डॉक्टर्स विविध ठिकाणावरून आम्ही बोलवतो आणि त्यांच्या ज्ञानाचा फायदा सर्व सभासदांना होतो. एक दर महिन्याला आमचं मॅगझिन निघतं फ्लॅश नावाचं. त्यामध्ये सर्व डॉक्टर मंडळी त्यांचे अकॅडमिक म्हणजे त्यांचे सायंटिफिक लेख असतात किंवा नॉन अकॅडमिकसुद्धा जे लेखक चांगले आहेत ते ललित लेखसुद्धा लिहितात. याच्यामध्ये आमचा डॉक्टर्स डे जो असतो 1 जुलैला साजरा होतो दरवर्षी, त्याच्यामध्ये कल्चरल प्रोग्राम आम्ही साजरा करतो. आम्ही नॉन अकॅडमिक काही इतर क्षेत्रातल्या तज्ज्ञ लोकांना बोलवून त्यांच्या काही लेक्चर्स पण आम्ही अरेंज करतो. त्याला KMA कट्टा असं म्हणतो आम्ही. कोल्हापूर मेडिकल असोसिएशननी महापुराच्या काठावर आमचे डॉक्टर्स जाऊन त्या ठिकाणी सेंटर्स ठेवून आम्ही स्वतः जे लोक महापुरातून येत होते त्यांच्यासाठी आम्ही सेंटर्स चालवलेले होते. आणि या सर्वाचा एक चांगला परिणाम असा दिसला की महापुरानंतर कोणतीही साथ कोल्हापुरात आली नाही. कोणत्याही डॉक्टरांनी कोरोनाच्या सुद्धा काळात कोणीही सुट्टी घेतली नाही. मेडिकल असोसिएशन ही मातृसंस्था आहे. आमच्याबरोबर जनरल प्रॅक्टिस असोसिएशन, निहा म्हणजे होमिओपॅथिक असोसिएशन, आयुर्वेदिक असोसिएशन, आयुर्वेदिक व्यासपीठ, हे सर्व असोसिएशन आम्ही एकत्रित येऊन बाय रोटेशन करोनाच्या काळात आम्ही ड्युटी सगळीकडे केलेले आहेत. शिवाय आता लसीकरण केंद्रासाठी सुद्धा आमचं कोल्हापूर मेडिकल असोसिएशन हे सेंटर यासाठी सुद्धा आम्ही प्रशासनाशी बोललेलो आहे. उत्तरोत्तर आमचे याच्यामध्ये जे काही लागेल समाजासाठी ते सर्व करण्याची आमच्या डॉक्टरांची तयारी आहे. शेवटी मी सर्वांना असे आवाहन करते की या करोनाच्या संकट काळात सर्वांचीच जबाबदारी मोठी आहे. त्यांनी सर्वांनी प्रशासनानं घालून दिलेले नियम आरोग्यासाठी पाळणे आवश्यक आहे. अर्थात मुखपट्टी बांधणे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे, अकारण गर्दी कुठेही काय करू नये. शिवाय प्राथमिक लक्षणं दिसताच ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन त्याची काय असेल तो उपाययोजना करणे, या सर्व गोष्टी सर्वांनी जबाबदारीने पाळल्यास नक्कीच आपण या संकटातून बाहेर पडू. पुन्हा एकदा मी शेवटी डॉक्टर्स डे निमित्त कोल्हापूर मेडिकल असोसिएशनतर्फे मी डॉक्टर आशा जाधव, जनरल सर्जन, हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. नमस्कार.